कडक काढले रे भाई, ना मानायला लागेल त्या दीदीला खरंच. आई शप, मोर बघू, मोर काढले का?
पाच ते पावणे सहा.
साडेपाचला बाई बसले. वाजले किती?
बाई
सव्वा नऊ वाजले. तर म्हणजे काय टाइम असेल?
नऊ पाच झाले.
कितीला वाजले? हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. तर स्वागत आहे आपल्या आगरी कोळी फॅमिली व्लॉग्सवर. तर गाईज, जस्ट उठलोय मी आणि मस्त की रेडी बिडी झालोय. तर आज पूर्ण म्हणजे काल थोडंच हे बनवलं, आज पूर्ण म्हणजे पूर्ण बनवलं घेतले. काय बनवलं घेतलं मला नाही माहित. आज काय काय बनवलं आज ते आपल्याला माहित नाही.
चंपाकल्या.
काय करंजा आणि चंपकाला काय बनवणार बनवून दे त्यांना. हा, आणि आज खूप दिवसांनी आपण शॉपमध्ये पण चाललोय. दुकान उघडलं नाही तर दुकान उघडायला मस्त की चाललोय. वाजले आणि दहा दहा वाजून गेले, दहा वाजून दहा मिनिटं झाले. जा, कुठं जायचं तुला? तुझं काय माहिती वाटलं तुला का? चला काय, आता मस्तपैकी आपण जाऊया शॉपमध्ये, कारण की शॉप ओपन करायला लागेल आपल्याला. कारण दीदीचा सगळे काम करणार आहेत घरात. आणि मग मला एका तास जवळ शुभम येत नाही तेव्हा मला शॉपमध्ये बसायला लागेल. आणि मग शुभम आल्यावर डायरेक्ट शॉपमधून मी घरी येईन, त्यावर मी घरी येऊ शकत नाही, कारण की आता सगळी घराची साफसफाई करायला घेतली. मम्मी कपडे धुते, दीदी पाण्याचं सगळं आवरते आणि ते काय बनवत होते आता बनवून ठेवलं, म्हणजे मिक्स करून ठेवलं आहे, ते नंतर बनविलं दीदी. पण त्याच्या आधी
नाही.
साफसफाई करायची म्हणून. काय
पैसे
काय काय बोलली परत बोल.
पैसे भेटतील आईचे.
कुठं पैसे भेटतील? आई जर पैसे घालायला काय
मदत करायला जाऊ का नको?
याला कोण आता काम करायला यायला. चला काय आता काय नाही, फटाफटांचा आवरू दे, त्यावर मी शॉप बी खोलतो. चला आपण शॉपमध्ये जाऊन भेटूया. काय आता मस्त की शॉपमध्ये आलो, आता मस्त की देवपूजा बिवपूजा करतो आणि हरेशला कॉल करतो, कारण की थंबनेल बनवायला हरेशला सांगायला लागेल, कारण घरी कोणीच नाही. एनबाती झाली, तो प्रॉब्लेम झाला सगळ्यात मोठा. चला मला मला फक्त रात्री बनवून ठेवायला लागत होता, मी पण येडेगेत केला काम आणि चुकलो. चला देवपूजा करतो आणि देवपूजा करून त्याला भेटतो. शॉप बी बंद केला आणि आता आलो डायरेक्ट घरी जेवायला. आपला भाई शुभम आधी जेवायला बसले.
तुमच्या मी तिला ना
अजून म्हणजे कितीला आले?
कितीला आलेस?
मला तुमच्या कल्याणला.
साडेबाराला.
हा, मग साडेबारा वाजले. मला वाजले साडेबारा वाजून टाइम तरी किती? साडेबाराला आले. आपडत दे तू कुठे आले दोन दिन. मग शॉपमध्ये काय नाही आला बसायला? साडेबाराला आले मग. आता ना आज आपल्याला सगळं आवरून घ्यायचं पाहिजे. आता आजचा दिवस आपल्याला. चला तर काय आता मस्तपैकी पहिले जेवण बिवण करूया आणि जेवण करून त्याला भेटूया. त्याला काय तुम्ही बोलला असाल आता आतमध्ये का ब्लॉग घेतो, कारण की बाहेर ताईस आल्यात आणि ते मेहंदी बिंदी काढतात. तर मेहंदी बिंदी काढून त्यांना आता सगळं काय आहे आज पूर्ण मी पण मम्मी सांगितलं घाई करतो आणि पूर्ण सेट करून घेतो, काय ना काय करून करायला लागेल. आणि आता मी पण चालले केस कट करायला, कारण की मग उद्या टाईम नाही भेटणार परत, चावू येतो उद्या. मग उद्यापासून आपण बिझीच असतो तिकडं, मला परत टाईम नाही भेटणार. मग आता फटाफट होतो मस्त की कल्पेशला बोलवलं मी. आता मस्त एक कट मारतो आणि कट मारून आला तर घरी आलं तुम्हाला भेटतो, कारण की भूक अशी लागली ना काय सांगू तुम्हाला. दुपारी पण जास्त जेवलो आणि अर्धी भाकर खाल्ली, मग आता भूक तर खूप लागली मला बेकारवाली. तर चला आता फटाफट जाऊया आपण केस बीस कट करूया आणि केस कट करून झाल्या भेटू. आलेलं मस्त केस कापायला चालूच, म्हणजे निघलो त्यावरती ताई पण गेली आणि यांचं अजून मस्त की तयारीत म्हणजे कधी बसल्या? दुपारी बसल्या भाई, पण अजून झाला नाही. काय किती वाजता बसलेस मम्मी तू?
साडेपाच पावणे सहा.
कितीला?
साडेपाच ते पावणे सहा.
साडेपाचला बाई बसले. वाजले किती?
बाई
सव्वा नऊ वाजले. तर म्हणजे काय टाइम असेल?
नऊ पाच झाले.
कितीला वाजले?
तो टाला नाही का भेट?
नाही, कुठं होतं?
समोरच होतं तरी.
हे बघा, दाखव राव. बाई काढले खतरनाक रे बाई, ताईला मानली बाई. बघू काय काय टाइम ना लागणार अशी रा- मेहंदी काढायला. नीट दाखव ना जरा, पलटी कर ना.
ही घे ना.
मग दीदी नाही का गाडीत?
दीदी काढते ना.
माझ ती दीदी जेवायला गेले मग
परत येणार आहे?
हो.
वाह वाह, तुम्ही कामाला लावलं ना दुसऱ्यांना.
साडेपाच ला आले.
हो, साडेपाचला आले ना, आता गेली ती दीदी.
आपलीच तर दीदी आहे.
काय त्या दीदीला थकवली. अरे हो, आपली दीदी मग काही काम करत होता तिचा बसून बसून ती कटाळली असेल ना.
आपल्या आलते मम्मी आवरा. हो.
त्याला काय तर आम्ही पण चाललोय मस्त केस कट करायला आणि केस मस्त कापून येतो आणि मग नंतर हा माझा लगीन आहे, डबल करायला लागतील ना.
तुझं लगीन आहे?
लगीन आहे, गणपती आहेत. माझं लगीन नसला म्हणून काय आला, नीट राहायला नको का त्याला काय?
तू काय म्हणतो माझं लगीन आहे?
मला वाटलं तर हे बोलणं ऐकायला लागेल. मस्त घरी मटण बनवले, फटाफट पहिले केस कापतो आणि मग घरी येतो. आणि जस्ट आलो मी केस बीस कापून.
किती?
तर आता मस्त की जेवायला बसल्यान. बघा ना, हे प्रेम काय फक्त डबका डबका नाही पीस. जेवायला खाऊ जेवायला. काय चिकन आहे का काय?
जेवण झाला.
चला काय, आज खूप दिवसांनी असं रस्सा म्हणजे वेगळाच चिकन खाय मम्मीने बनवलेला. लय दिवस खायला नाही. सगळ्या मेहंद्या काढल्या. दीदी बाकी, दीदी का काढशील?
दीदी जेवायला गेले, आल्या काय?
ती आली नाही आज. म्हणजे आ बाबा, मम्मीला दोन तास लागले, म्हणजे इकडे दोन तास. बंद कर रे.
सॉरी.
ये, ये.
ए कुठला गाणी आहे? चला ना पटापट हो.
हो, ते गाण्यामुळे तुझ्या व्हिडिओची वाट लागेल की.
गाईज बघू शकता काय प्रेम होतून चालले. मेहंदी काय प्रेम म्हणजे ती मेहंदी काढले म्हणून तसा.
कसला
ए दादा, असं बोल, मा बेटो का प्यार.
चला तर मी मस्त हा मा बेटो का प्यार क्या है बाई. जा तू पण ना, तू पण कर जा.
ए तू कट मारून का आला?
फोन कमी कर मग ऐकत ना मारू. तू मेहंदी का काढली?
भाऊ, उद्याचं कॉन्टेंट
अरे मला मम्मीने काढली.
अरे मला काय मला मला सलूनवाले केस कापला.
आणि मुला
चला काय आता मस्त आहे की ए एक मिनिट बस, एक मिनिट बस.
काहीच नाही.
चला काय आता मस्त आहे की आपण पहिले फ्रेश बिश होऊया आणि मग त्या जेवताना भेटूया. की वाजले ना किती नाही, मी केस कापून आलो. मी पण केस साडे अकरा वाजता कापून आलो आणि असंच बसलोय भावा. आणि वाजले मग किती आता टाईम आहे यांचा. आता जस्ट मेहंदी बिंदी काढून गेलं नाही, कोण बी नाही संपलं. यांना काय बोला. अजून इथं तिला साखरचं पाणी लावायचं आहे मला, तो पण लावून घेतो मी. आता काय दुसरं काम नाही आपल्याला. चला त्या दीदीला सोडायला गेल्या आणि बघू आता कवा येतात ना कवा नाही. आई शपथ, बाहेर तर थंडी आहे. कुठे गेलं? अरे गाईज आओ जल्दी आओ जल्दी आओ, अपने को सोने का है. चोर आला, चोर आला, ये वाघ आला, पला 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 पला.
अरे या ना, चला चला काय तर ते मस्त की सोडायला गेल्यानंतर ना येऊन ते फटाफट. आता तुम्हाला दाखवतो यांच्या दोघांची मेहंदी कशी आहे. मेहंदी तर बादशाह काढली, दीदीची थोडी बाकी आहे, पण मम्मीची झाली, दीदीची पूर्ण झाली. तुम्हाला मी दाखवीन उद्याच्या याच्यान. पण आता सध्या मम्मीची बघा, मम्मीची पण खूप म्हणजे खूप भारी केलं त्या दीदीने. त्यामुळे ते येऊ दे दीदी मम्मी सना, मग तुम्हाला दाखवतो कशी आली आणि कशी नाही. मग झोप पण एवढी खतरनाक वाले आले मला का काय सांगू तुम्हाला आता मी. चला आता आल्या दोन आले. Coming coming, come on come on come on. तुमच्या मेहंदी दाखवा, थांबा, यांच्या दोघांच्या मेहंदी दाखवा. असं हात पुरा करा. या या या. नाही, मी नाही कपडे बिपडे घेणार, राहून दे. बाहेर राहिलं तर काय नव्हतं एक दिवस.
तुमच्या जीन्स कोणी नेलं तर बोलू नको.
काय बोलतो, खरंच का? चला काय पहिले यांच्या मेहंदी बघा, बघा मी का काय तेव्हा मेहंदी आता इकडे असं दाखव ना, असं दाखव त्यांना, अशी दाखवता ना.
अशी दाखव.
काहीच बघू शकता, मेहंदी मम्मीची तर कडक दिसते. हा, ही बघा मम्मीची मेहंदी आणि दीदीची. दीदीची पूर्ण ना झाली पण झाली, कडक काढले रे भाई. ना मानायला लागेल त्या दीदीला खरंच. आई शप, मोर बघू, मोर काढले का इथे?
कोणता काढायचे असेल तर सांगा.
हम्म.
कोणाला काढायचे असेल तर मला कॉन्टॅक्ट द्या, मी तुम्हाला म्हणजे मला सांगा तुम्ही, तर मी त्याला कॉन्टॅक्ट नंबर देईन त्या ताईचा, मग ती काढून देईल. मम्मीची पण बादशाह काढली, फुल हाताची काढली मम्मीची दोन्ही. आता हिची पण झाली काढून, हा हिची बाकी आहे.
माझी बाकी आहे, उद्या काढायची.
आजचा ब्लॉग मी इथे इथे एंड नाही करणार, कारण की सकाळी आपलं काम आहे. मग सकाळी आपण हे सगळं आवरून घेऊया आणि मग भेटूया, कारण की आता या दोघींना काही काम नाही करायचं, मेहंदी काढले म्हणून. पण सगळं काम मी करणार आहे, आज नाही तर उद्या आपला सगळे म्हणजे सेटअप करून घेऊ आपण.
एक वाजता कामाला लागतं आमच्या.
आणि या काय त्या बांधतात त्या बांधून घेऊ, नंतर आपला टाईम भेटणार नाही, त्याच्या आधी आपण हे सगळं करून घेऊया आणि मग भेटूया.
तो गोरखावाला
कोण गुरखावाला?
रात का चौकीदार.
हा, रात का चौकीदार आता मला बनायला लागेल आणि तिथे काठी घेऊन मी बसतो. चला आता मस्त की झोपतो आणि मग उद्या सकाळी भेटतो. आता मस्त की झोपेतून उठलो आणि तोंड बिन कसं धुला नाही तसंच रेडी हो. आता फक्त पहिले काम करायचं आहे. लाईट बंद झाले, लाईट इथं काहीतरी झोल करायला लागेल. ती पहिले लाईट आता मी मस्त की खोलता बिलता, आता तिची बॅटरी चेंज करायला लागेल. ते बॅटरी चेंज कर.
येईल ना नक्की?
हो रे बाबा, इझी असतंय काय तू
तुझा भरोसा नाही कधी केला.
तू अरे अशीच समस्या मला. चला आता ही लाईट मस्त पहिले चेंज करतो, पहिला बनवायला लागेल पहिले. बघू चला, पहिले या साफसफाई करताना आईस आपण यांना साफसफाई करून द्या. या आपण पहिले या खोलू, आता यो टेबल इकडे घेऊ, यो सगळा इकडे घेऊ, मग पूर्ण सेट झाला भेटू. साफसफाई करून साफसफाई काही करायला भेटणार नाही, कारण की लाईटी बिटी या सगळ्या बसत आहेत, सगळ्या हॉलचा काम करायचं आहे. मग तो लाईट मॅन येतोय तर आता तरी तू येईल तेव्हा त्या सगळ्या करेल. मग आपला आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू, भेटू नेक्स्ट ब्लॉगला. हा ब्लॉग आवडला असेल नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, take care.